बुलढाणा अर्बन वेअरहाऊस घोटाळा, अद्यापही न्याय नाही. 50 लक्ष रुपयांच प्रकरण अडत दुकानदार हरीश राठी हतबल. पालकमंत्री, मंत्रालय, पोलीस अधीक्षक तथा बुलढाणा अर्बन प्रशासनाकडे हेलपाटे. पोलिसांची फिरवा फिरव. पालकमंत्र्यांच्या आदेशाला केराची टोपली. पोलीस अधीक्षक यांच्या आदेशाला पण मानत नाही खामगाव पोलीस. पीडित हरीश राठी यांचे आरोप. खामगाव SDPO करतात धाक दडप. खामगाव ग्रामीण पोलीस सांगतात शहर पोलीस कडे जा, तर शहर पोलीस सांगतात ग्रामीण पोलीस कडे जा. पीडित राठी यांचा आरोप. अद्यापही न्याय नाही. इच्छा मरणाची मागणी करूनही प्रकरण भिजत पडले.
मी बुलढाणा अर्बन इथं माल ठेवल्यानंतर ग्रामीण टेंभुर्णा इथे माल ठेवलेला होता गोडाऊनमध्ये. तिथून जे हे घटना घडल्यानंतर मी ग्रामीण पोलीस स्टेशनला गेलो.
अंदाजे माल किती रुपयाचा होता?
हद्दीत येथे टेंभुर्णा वेअरहाऊस. तर तो माल पूर्ण एकूण रक्कम 50 लाख रुपयाचा माल होता. तिथं गेल्यानंतर त्यानं तपास न करता उलट मला दामदळ हे केलं आणि तिथं DYSP Vinod Thackeray म्हणून आहेत, त्यांनी मला उद्धट भाषेत वागणूक दिली आणि कोणती कारवाई न करता मी जोपर्यंत इथं आहो तोपर्यंत तुमचं कोणतीच प्रकारची कारवाई होऊ देणार नाही अशी मला समज दिली. तर मग आपल्या DYSP SP साहेब बुलढाणा इथं गेलो, त्यांना झालेला प्रकार सर्व सांगितला. त्यांनी मग नंतर मला शहर पोलीस स्टेशनला पाठवलं. शहर पोलीस स्टेशनला बी त्यांनी मला सांगितलं, बुवा हे जे सदर प्रकरण आहे हे प्रकरण टेंभुर्णा वेअरहाऊसला येतं आहे, तुम्ही तिथंच जा, तिथं जाऊन कंप्लेंट करा, त्यांचं काम आहे कंप्लेंट गुन्हे दाखल करणं.
आता प्रकरणात चौकशी न झाला तर पुढे काय निर्णय घेसाल तुम्ही?
या प्रकरणात मला न्याय नाही मिळाला तर मी आत्मदहन म्हणजे इच्छा मरणाची परवानगी मागलेली आहे आणि इच्छा मरणाची परवानगी मला देण्यात यावी.